जसजसे लोकसभा निवडणुकीचे मतदान जवळ येत आहे तसतसे सातारा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात रंगत येताना दिसून येत आहे. याच्याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून शशिकांत शिंदे यांच्यामध्ये अटीतटीचा सामना पाहावयास मिळत आहे. याच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा लोकसभा मतदारसंघातून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी. तर चला पाहूयात लोणंद येथील नागरिक काय म्हणतायत.
छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या विरोधात त्यांच्या जनसंपर्कामुळे, कामाच्या कार्यपद्धतीमुळे कोणीही विरोधकांना शेवटपर्यंत उमेदवार मिळाला नाही. आताचे जे उमेदवार आहेत, वास्तविक पाहता तो माझा प्रश्न नाही, छत्रपती उदयनराजेंचा प्रचार आम्ही करू आणि त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू, परंतु आताचे जे उमेदवार आहेत ह्या उमेदवारांच्या विषयी किंवा अन्य इतर त्यांच्या सहकाऱ्यांनी किंवा ते आता ज्या पक्षामध्ये आहेत त्यांच्या इतर सर्व नेत्यांनी काय केलं, आमच्या खंडाळा तालुक्यासाठी काय केलं. आता जी तुम्ही लोणंदची परिस्थिती बघचाल की कित्येक कंपन्या मोठ्या प्रमाणावर आलेल्या त्या आता धुळकात त्यांची मशिनरीज पडलेल्या आहेत. पोटपाटांचा प्रश्न पडलेला आहे. तीन उपसा सिंचन सिंचन योजना त्या ठिकाणी बंद आहेत. फक्त आणि फक्त बिल्ले देतो, माताडी तुमचं तुम्हाला बिल्ला देतो या नावाखाली प्रचंड लाखोचा नव्हे तर माझ्या माहितीप्रमाणे करोडोंचा म्हणलं तरी भ्रष्टाचार या ठिकाणी विरोधकांचा निघेल. प्रत्येक M I D C Satara असेल, शिरवळ असेल, लोणंद असेल, खंडाळा असेल, अशा प्रत्येक मोठमोठ्या कंपन्यातून हप्ते हे त्या ठिकाणी कुणाला जातात ह्याचंही या ठिकाणी आपल्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही इथले स्थानिक आहात, काय वाटतं तुम्हाला सातारा लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण असावा, काय वाटतं?
सातारा लोकसभा मतदारसंघाचा खासदार छत्रपती उदयन महाराजच असावेत.
छत्रपती उदयनराजे असो. तुम्हाला काय वाटतं की छत्रपती उदयनराजे भोसले आणि त्यांच्या विरोधात आहेत शरदचंद्रजी पवार गटाचे शशिकांत शिंदे, यामध्ये टक्कर कशी होऊ शकते?
नाही, छत्रपती उदयनराजे बहुमताने निवडून येणार, प्रचंड मताने.
तर तुम्हाला छत्रपती उदयनराजे भोसले यांनी शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात विकास केला का आणि काय वाटतं तुम्हाला याबाबत?
शेतकऱ्यांचे किंबहुना सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न हे छत्रपती उदयनराजे भोसले यांनी कृषी दिंडी काढली होती, मुदाजीराव मुळीक साहेब त्या ठिकाणी होते, त्यापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे प्रत्येक लोकप्रतिनिधीने त्यांच्या लक प्रश्नांकडे लक्ष देण्यासाठी सुरुवात केली. ह्याचं एकमेव निमित्त म्हणजे छत्रपती उदयनराजे भोसले. आणि साताराचं न बोलता मी खंडाळा तालुक्यातलं माझं सांगतो, ज्यावेळी ग्रुप ग्रामपंचायत ज्या पद्धतीने असते तशा काही आमच्या खंडाळा तालुक्यातल्या पूर्व प पूर्व भागातल्या काही सोसायट्या ह्या एकत्र होत्या, तीन गावात दोन गावात मिळून एक. तत्कालीन महसूल मंत्रीच्या विरोधामध्ये डी डी आर साहेब होते त्यावेळी, कोण मला आठवत नाही, परंतु आमचे नेते आनंदरावजी शेळके पाटील यांनी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर उदयनराजे भोसले यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचे काम करण्याची पद्धत माहिती आहे, ज्या ठिकाणी सरळ मार्गाने चालत नाही तिथं ते छत्रपतींचा फोन हा बहुत म्हणजे लाख मोलाचा ठरतो. त्यांनी त्यांच्या पद्धतीने कार्यकर्तृत्वाने लो आमच्या ह्या भागासाठी सुमारे सहा सोसायट्यांची स्थापना केली. त्यामध्ये लोणंद आहे, बरेचवाडी आहे, बावकलवाडी आहे, शेडगेवाडी अशा कित्येक उदाहरणं आहेत. आज त्या शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा प्रश्न सोसायट्यांमार्फत ते सक्षम झाले, त्यांच्या त्या सर्व अनुदान भेटायला लागले, सर्व शासनाचे त्यांना जे काही योजना आहेत त्या राबवता यायला लागल्या. आणि दुसरं एक माझं मत आहे की आत्ता जो आम्ही लहानपणापासूनचा प्रश्न बघतोय, सुमारे लहानपणापासून काळा पैसा येईल, काळा पैसा वाटला जाईल, दुसरी गोष्ट तुमचे राम मंदिर होईल, हे प्रश्न आता आम्हाला अशी भीती होती की आपली पिढी गेली, आपली मुलांची पिढी आली तर हे प्रश्न असेच राहतील का? परंतु साडेपाचशे वर्षानंतर जर राम मंदिर होत असेल तर ते राम मंदिर बनवण्याची धमक हे भारतीय जनता पार्टीत आहे आणि यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामध्येच आहे. आणि आत्ताचा जो सातारा जिल्ह्याचा जो कोण खासदार होईल तो निवडून आल्यानंतर नरेंद्र मोदीजींच्या खांद्याला खांदा लावून उभा असणारा पाहिजे. राहुल गांधींना पंतप्रधान बनवण्यासाठीचा आम्हाला खासदार नको.
आपल्याबरोबर होते या लोणंद नगरीमधील आणि सातारा लोकसभा मतदारसंघातील काही नागरिक आणि थेट आपण जाणून घेतलं त्यांचा कल आणि खासदार कसा असावा हे थेट जाणून घेतलं आपण या लोणंदमध्ये. कॅमेरामन आशिषसह मुकुंदराज काकडे, लोणंद.